या ठिकाणी खुलासा पत्र आहे. पुणे जिल्हा परिषदने निर्गमित केलेले पुनर्विलोकनाचे एक पत्र आज महाराष्ट्रभर सोशल माध्यमातून प्रसारित केले जात आहे. त्याचे एकोणीसशे अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर पर्यंत जन्मतारीख असलेले शिक्षक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक यांना तीस वर्ष सेवा झालेले त्यांना सक्तीचे त्यांना Retirement त्या ठिकाणी एक परिपत्रक काढलेले आहे. त्या संदर्भात मी देखील एक व्हिडिओ काढलेला होता आणि या शिक्षकामध्ये मनामध्ये भीती निर्माण केली जात आहे. ज्यांची सेवा तीस वर्ष झालेली आहे अशा शिक्षकांना सक्तीने सेवानिवृत्त केले जात आहे. सर्व शिक्षकांना मी आश्वासित करू इच्छितो की सदरचे पत्र हे दरवर्षी होणारे पुनर्विलोकनाचे आहे. दरवर्षी असे पुनर्विलोकनाचे जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासनाकडून हे असे परिपत्रक काढले जातात. पंचावन्न वर्ष वयोमान झालेले किंवा तीस वर्ष सेवा झालेल्या सर्व शिक्षकांना ही पुनर्विलोकन करून एकतीस मार्च पर्यंत मुदतवाढ दिली जाते. आणि जे एकोणीसशे अडुसष्ट आहे, जे ज्यांचे जन्म वर्ष एकोणीसशे अडुसष्ट आहे ते शिक्षक बांधव एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ज्यांचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होतात असे असे दरवर्षी केले जाते आणि अठ्ठावन्न वर्षे वय झाल्यानंतर त्यांना सेवानिवृत्त केले जाते. हा रुटीन प्रोसेसचा भाग आहे, याविषयी कुठलीही काळजी मनात बाळगू नये. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने व दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपला श्री किरण कुंभार साहेब, प्रांत कार्याध्यक्ष, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद. म्हणजेच यांनी जो पत्र काढलेला आहे की त्या हा जो Retirement आदेश दिलेला आहे पुणे जिल्हा परिषदनं की ज्यांचं वय एकोणीसशे अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर आहे की ज्यांचं वय पंचावन्न वर्ष पूर्ण आणि वयाचे तीस वर्ष पूर्ण नोकरी झालेली असेल असं सक्तीचे Retirement आदेश जिल्हा पुणे जिल्हा परिषदनं काढलेले होता. मात्र दरवर्षी तसे काढतात आणि ज्यांना अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे, एक म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट जन्मतारीख असलेल्या शिक्षक बांधवाचे त्या ठिकाणी त्यांना Retirement देत असतात. दरवर्षी झालेले हे परिपत्रक असते. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.